एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अचानक बिघडली आहे. त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरमधील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील हे सध्या व्हायरल तापाने त्रस्त आहेत. दरम्यान उद्या मनोज जरांगे पाटील यांचा नारायणगड येथे दसरा मेळावा होणार आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची हाक दिली. मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला मोठं यश मिळालेलं आहे. राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलेलं आहे. राज्यात हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचा हा पहिलाच दसरा मेळावा असणार आहे. त्यामुळे या मेळाव्यात ते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आज त्यांची अचानक तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे ते उद्याच्या दसरा मेळाव्याला हजर राहणार आहेत की नाही हा प्रश्न उपस्थित केला जात असतानाच आता जरांगे पाटील यांनी स्वतः स्पष्ट केलं की ते उद्या दसरा मेळाव्याला नारायणगड येथे जाण्यावर ठाम आहेत. ॲम्ब्युलन्समधून जाणार, मात्र दसरा मेळाव्याची परंपरा ते मोडणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi.